आज नेमकं रविवार असल्यामुळे डॉक्टर पण.
आंबेगाव तालुक्यातील कळंब येथे चांडोली रोडवर असलेल्या पॉवर हाऊस जवळील सुंबेमळा येथे दबा धरून बसलेल्या बिबट्याने सायंकाळी आठच्या सुमारास एक नाही, दोन नाही तर तब्बल तीन मोटरसायकलवर हल्ला केला आहे. सदर हल्ल्यात चार लोकांना जखमा झाल्या असून त्यांच्यावर मंचर येथील उपजिल्हा रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. कळंब चांडोली रोड येथे माजी जिल्हा परिषद सदस्य प्रमोदजी कानडे यांच्या निवासस्थानाकडे जाणाऱ्या रोड शेजारी सुंबेमळा येथे द्राक्षबागेजवळ दबा धरून बसलेल्या बिबट्याने दोन मोटरसायकल स्वारवर असलेल्या चार लोकांना हल्ला करून जखमी केले आहे. दोन तरुणी व दोन युवक यांच्यावर मंचर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बिबट्याने हल्ला केल्यानंतर सदर मोटरसायकलवर जाणारे निलेश थोरात व ऋषिकेश संतोष गावडे, निलेश थोरात व सुनील कानडे हे शेतात खाली पडल्यावर जखमी झाले. त्यांना मंचर येथील उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारासाठी आणल्यावर कळंब व मंचरमधील अनेक नातेवाईकांनी त्यांना पाहण्यासाठी रुग्णालयात गर्दी केली होती. किरणताई दिलीपराव वळसे पाटील, भीमाशंकर कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब भेंडे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष विवेकदादा वळसे पाटील, मंचर राष्ट्रवादी शहर काँग्रेसचे अध्यक्ष सुहासभाऊ बानखेले, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रमोदजी कानडे, माऊली सेठ कानडे, आमदार दिलीपजी वळसे यांचे स्वीय सहाय्यक विजय थोरात, सीमाताई पडवळ, माणिकताई गावडे, दत्ता कानडे, ज्येष्ठ पत्रकार डी के वळसे पाटील, संदीप थोरात, ॲडव्होकेट प्रमोदजी काळे, लौकी तंटामुक्तीचे अध्यक्ष व इतर लोकांनी रुग्णांना भेट दिली. यावेळी किरणताई वळसे पाटील यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी यांना सदर बिबट्याला जेरबंद करण्याच्या सूचना दिल्या. Bureau report, Zanzavat news, Manchar.
नाव सांगू का मला?
ऋषिकेश संतोष गावडे, गावडेवाडी.
राहणार काय घटना घडली, कसा प्रकार घडला थोडक्यात सांगा.
बहिणीला घरी घेऊन जात असताना वाघाने अचानक झडप घातली घातली त्यांनी आमच्यावरती. आम्हाला वाटलं कुत्रं तिकडे एक साईड बसलेले, राईट बाजूला होते ते. आम्हाला वाटलं कुत्रा असल्यामुळे आम्ही सरळ गेलो पुढे निघून. पुढे जात असताना त्यांनी डायरेक्ट पाठीमागून येऊन झडप घातली.
म्हणजे हा जो प्रकार किती वाजता घडला, कुठे घडला आणि कशा पद्धतीने घडला?
अं, लौकी चांडोली रोडला घडलेला हा प्रकार आहे. अं, कमी अंदाजे सात सव्वा सात झाले असतील असं टाइमला घडलेला आहे.
याच्याबद्दल किती लोक जखमी झाले, काय तुला अंदाज?
याच्यामध्ये आता साधारणपणे आता हॉस्पिटलला असताना चार ते पाच जण इथं आहे, तेवढे हॉस्पिटलला आहे जखमी, सध्याचे जखमी आहेत. बऱ्यापैकी जखम का झालेली आहे काहींना काहींना नॉर्मल मध्ये.
ते कसं काय तुझ्याकडे हल्ला झाला, काय सांगशील?
त्याच्यावरती हल्ला अं, राईटच्या बाजूने येताना त्यांनी अचानक झडप टाकली आणि झडप टाकताना त्यांनी डायरेक्ट अंगावरती झडप टाकली. अगोदर जर्किंग अंगात असल्यामुळे त्यांनी वरती अगोदर झडप टाकल्यामुळे त्यांनी जर्किंग वरून पाय टाकला, काय झालं ते माहित नाही, पण डायरेक्ट त्याच्यानंतर त्यांनी डायरेक्ट गुडघ्यावरती झडप टाकली त्यांनी तिथं आणि खाली वडलं होतं. त्यानंतर गाडी मी लेफ्टच्या बाजूला वाढल्याच्या नंतर गाडी पडली, मग आम्ही ते झालं, पाठीमागून दुसरी गाडी आल्याच्यामुळे मग आम्हाला बचाव झाला.
आज आमच्या कळंब गावामध्ये अ, सातच्या दरम्यान, सात ते साडेसातच्या दरम्यान वाघाने हल्ला केला अशी बातमी आम्हाला समजली. बातमी समजल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो. आलो असता सद्य परिस्थिती <clears throat> ऐकल्यानंतर असं जाणवलं की पॉवर हाऊसचा जो रस्ता आहे कळंबचा, म्हणजे अ, चांडोली रोड ते लौकी रोड या दोघांना जोडणारा एक पॉवर हाऊसचा मध्ये रस्ता आहे वड्याच्या कडेला. त्या रस्त्याने जाणाऱ्या तीन मोटरसायकलवरती वाघाने हल्ला केलेला आहे सात ते साडेसातच्या दरम्यान. म्हणजे आता आमच्या कळंबच्या नागरिकांचं अ, फार धोक्याचं आहे त्या ठिकाणी. याच्या आधी पण याच्या आधी वन वन अधिकारी असतील राजहंस मॅडम, त्यानंतर या ठिकाणी मडके साहेब देखील आले आहेत. त्यांना सुद्धा आम्ही गावात असं वाघ दिसला म्हणून आम्ही फोन करतो, बुवा वाघ दिसलाय तुम्ही पिंजरा लावा, वाघ दिसलाय तुम्ही पिंजरा लावा. परंतु पिंजरा एकच शिल्लक आहे, एकच पिंजरा बोले असं उत्तर दिलं जातं. पिंजरा त्या ठिकाणी लावला जात नाही. आणि कळंबमध्ये याच्या आधी सुद्धा दोन चार वेळा वाघ पकडण्यात आले आहेत. म्हणजे कळंबला वाघ आहेत हे शंभर टक्के पाहत्यात. त्याच्या आदल्या दिवशी सुद्धा डॉक्टर सचिन यांच्या गाडीसमोर चालला होता, त्यांनी सुद्धा तो व्हिडिओ शूट केला त्या ठिकाणी. मग जर या घटना घडत असताना जर वन अधिकारी त्या ठिकाणी पिंजऱ्यांची संख्या वाढून पिंजऱ्यांमध्ये शेळ्या मेंढ्यांचं पण सुद्धा त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे, जेणेकरून तो वाघ त्या ठिकाणी जाईल, अशी कुठली व्यवस्था त्या ठिकाणी होत नाही. वारंवार आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून सुद्धा याचा फॉलो घेत असतो. यासाठी वन अधिकाऱ्यांनी थोडंसं लक्ष घालून काहीतरी उपाययोजना नक्कीच करावा असं मी या ठिकाणी सांगतो.